जय हिंद, जय महाराष्ट्र. के के मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण आलेलो सुश्रुत नाक कान घशाच्या हॉस्पिटलमध्ये आपण आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की कोरोनाची महामारी सुरू आहे आणि आपण कशा पद्धतीनं नाक कान घशाची काळजी घेतली पाहिजे. आपल्यासोबत तज्ज्ञ डॉक्टर आहेत, डॉक्टर सुनील केवट साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, आपलं के के मध्ये हार्दिक स्वागत, सुस्वागतम. कोरोनाच्या महामारीमध्ये जनतेला भावनिक आव्हान आपण काय करणार?
सर्वप्रथम तर सर्वांनी जे साफसफाई, मास्क वापरणे आणि सोशल डिस्टन्सिंग याचं सर्व सर्वतोपरी पालन केलं पाहिजे. गर्दीचे ठिकाणी जाणं टाळावं. बाजारात किंवा अननेसेसरी फिरणं, गरज नसताना जे काही आपण फिरतो किंवा समारंभ अटेंड करतो, कोणते असो, लग्न समारंभ असो किंवा दुसरे कोणते, तर ते शक्यतो टाळावे. सध्याचा काळ हा खूप नाजूक आहे, तर हे याचा विचार करून थोडंसं आपलं साफसफाई आणि सोशल डिस्टन्सिंगचा वापर याला खूप महत्त्व आहे.
साहेबांनी सांगितलेलं आहे की आपण गर्दीमध्ये जाऊ नका, प्रशासनानं दिलेल्या नियमाचं पालन आपण करा. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कोरोना झाल्यानंतर कोरोना होऊ नये म्हणून नाक कान घशाची कशा पद्धतीने आपण काळजी घेतली पाहिजे साहेब?
सर्वप्रथम तर खूप जण सर्दी, ताप, खोकला अशी लक्षणं अंगावर काढतात. तर माझं म्हणणं आहे की तुम्हाला प्राथमिक हितात जर काही लक्षणं जाणवत असतील तर लगेच डॉक्टरांना दाखवून त्यांचा सल्ला घेऊन जी काही तपासणी असते, रॅपिड अँटीजन म्हणा किंवा R T P C R, याला घाबरू नये. कारण तुम्ही जरी टेस्ट पॉझिटिव्ह आली तर तुम्हाला लवकरात लवकर उपचार म्हणून हा आजार बरा होऊ शकतो. आणि याचे उपद्रव स्वरूप जे काही आपल्याला म्युकरमायकोसिस किंवा दुसरे काही त्रास होतो तो आपल्याला टाळता येईल. तर त्यासाठी लवकर तपासणी, लवकर उपचार आणि लवकर बरे होणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आपण आता रुग्णांना या ठिकाणी जे उपचार करताय, जीवदान देत आहे आणि पॉझिटिव्ह रुग्ण पण आपल्याकडे आले असतील आणि त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर कशा पद्धतीने आपण उपचार केले?
जे काही पॉझिटिव्ह रुग्ण आले असतील त्यांना आपण कोविड सेंटरमध्ये भरती होण्याचा सल्ला दिला आहे आणि त्याच्या संपर्कातले जे नातेवाईक असतील त्यांनाही आपण सगळ्या तपासण्या करून घेण्यास सांगितलं आहे. कारण prevention is always better than cure. त्यासाठी हे लवकर तपासणी करून लवकर उपचार घेणे हाच महत्त्वाचा सल्ला मी जनतेस देऊ इच्छितो.
आप आपण खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये जनतेला काय आवाहन करणार?
खाण्यापिण्याच्या बाबतीत तर म्हणजे पुष्कळची व्यवस्थित झोप आणि व्यवस्थित सकस आहार हा रुग्णांनी घ्यावा. त्यासोबतच जे काही मधुमेहाचे रुग्ण असतील विशेषतः, तर यांनी कोविडची जी ट्रीटमेंट झालेली असते त्यानंतर छोटे मोठे जे लक्षणं असतात, उदाहरणार्थ म्युकरमायकोसिसला घेऊन मी बोलू इच्छितो, की जसं की दात ढिला पडणे किंवा दात दुखणे, चेहऱ्याच्या एका बाजूस सूज येणे किंवा तो भाग जड पडणे, डोळा सुजणे किंवा डोळा लाल होणे, डोळा बाहेर आल्यासारखा वाटणे, पापणी जड पडणे, असे जे लक्षण असेल, डोके डोकेदुखी होणे किंवा नाकातून स्राव येणे किंवा असं रक्तस्राव आल्यासारखा काळसर स्राव येणे, असं जर काही लक्षणं असतील तर रुग्णांनी त्वरित संबंधित डॉक्टरशी, म्हणजे जर डोळ्याला घेऊन लक्षणं असतील तर डोळ्याच्या डॉक्टरला दाखवावं, दाताच्या संदर्भात असेल तर दाताच्या डॉक्टरला दाखवावं, नाकाशी संदर्भात असेल तर लवकर कान नाक घशाच्या डॉक्टरला दाखवावं. कारण हा म्युकरमायकोसिस हा जो आजार आहे हा सायनसेसपासून सुरुवात होऊन हा डोळ्याकडे आणि त्याच अनुषंगाने मग मेंदूकडे पसरतो, ज्याला आपण रायनो ऑर्बिटल किंवा रायनो सेरेब्रल म्युकरमायकोसिस म्हणतो. तर यासाठी थोडंसं रुग्णांनी, विशेषतः मधुमेहाच्या रुग्णांनी ट्रीटमेंट झाल्यानंतर जर अशी लक्षणे जाणवत असतील तर लवकरात लवकर डॉक्टरशी संपर्क करावा. कारण लवकरात लवकर जर या आजाराचा उपचार झाले तर हा पेशंट झणझणीत बरा होतो आणि त्यात ऑपरेशन हा कमी खर्चात आणि त्याला जे आपल्याला कधी कधी टाळू काढावी लागते किंवा डोळा काढावा लागतो, असं काही आपल्याला अवयव कॉम्प्रोमाइज करावा नाही लागला, हे एक आहे. आणि त्यातल्या त्यात बाकीचे उपचार आहेत त्याचाही खर्च खूप कमी रुग्णांना पडेल असं आहे.
साहेबांनी काळी बुरशी जी आहे ती काळी बुरशी होऊ नये म्हणून कशा पद्धतीने आपण नाक कान घशाची काळजी घेतली पाहिजे याबाबत मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी के के लाईव्हच्या माध्यमातून केलेलं आहे. साहेब, आता जनता ही ते थोडीशी बिंदास होते, दुसरी लाट जाते, पहिली लाट गेलेली आहे आणि तिसरी लाट आता येईल का नाही येईल, तज्ज्ञ म्हणतात येऊ शकते आणि येऊ नये म्हणून आपण काय सांगू शकतो, जनतेला आव्हान काय करणार?
जनतेला आव्हान एवढंच राहील की हे जे व्हायरस आहे हा काही पूर्णतः जात नसतो, हा म्युटेशन करून स्वतःत बदल करत राहतो. त्यामुळे स्वतःची काळजी घेणे, सोशल डिस्टन्सिंग, साफसफाईचे जे नियम आहेत ते पाळणे, कारण ही लाट तिसरी, चौथी, पाचवी कितीही येऊ शकते असे काही नाही, पण प्रत्येक लाटेसोबत लक्षणं वेगळे असणार आणि होणारा त्रास वेगळा असणार. त्यासाठी काळजी घेणं, सामाजिक दुरी जे म्हणतो आपण, व्यवस्थित सोशल डिस्टन्सिंग पाळणं, सॅनिटायझरचा वापर, मास्कचा वापर करणं आणि गर गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळणं आणि गरज नसताना बाहेर फिरणं शक्यतो खरंच टाळावं.
डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की माझं कुटुंब माझी जबाबदारी, प्रशासनाचे नियम आपण सर्वांनी पालन केलंच पाहिजे, त्यावेळेसच कोरोना हा आपल्या गावातनं आणि देशातनं, महाराष्ट्रातनं, बुलढाणा जिल्ह्यातनं हा जाणार आहे, विश्वातूनही जाणार आहे. पण केव्हा? ज्यावेळेस आपण माझं कुटुंब माझी जबाबदारी ज्यावेळेस पाळणार त्याच वेळेस कोरोना हा जगातून निघून जाणार आहे. ग्राउंड लेवलवर डॉक्टर साहेब देवदूतासारखं कार्य करतायत, अहोरात्र कार्य करतायत, त्यांच्या भावनिक आव्हानाला आपण प्रचंड साथ द्यावी. हे सर्व क्षणचित्र मी के के लाईव्हच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवतो. आपल्यासोबत होते नाक कान घशाचे तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सुनील केवट साहेब आपल्यासोबत होते. वेळात वेळ काढून साहेब आपण के के लाईव्ह दर्शकांना सोबत हितगुज केली, आपले कोटी कोटी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
बाकी काही अडचण नाही, नाही काही अडचण नाही. <laughs>
मला सुद्धा कोरोना झाला होता. कोरोनातून मी पूर्ण बरा झालो. कोरोना हा अत्यंत चिवट आणि फार भयानक रोग आहे. डॉक्टर्स मंडळी जे तज्ज्ञ ग्राउंड लेवलवर सल्ला देतात, माझी विनंती आपणास की त्या सल्ल्याचं आपण परिपूर्णपणे पालन करावे, प्रशासनाच्या नियमाचं पालन करावं. त्याच वेळेस कोरोनाला हा अटकाव आपण करू शकतो, त्याला पळवू शकतो. कारण जर केलं नाही तर माझं कुटुंब माझी जबाबदारी राहणार नाही. आपल्या एकट्यामुळं आपण सर्व समाजाला वेठीस धरू शकतो. त्यामुळं प्रचंड विनंती आहे की या कोरोनापासून आपण दूर जाण्यासाठी डॉक्टर साहेबांनी जो सल्ला दिला त्या सल्ल्याप्रमाणे आपण चाललो पाहिजे. साहेब, तुमचं पुनश्च एकदा मोठे मोठे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.